ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल मोहोळ तालुक्यातील सौंदणे येथे भारतीय सैन्याचे कौतुक करण्यात आलंय. सैन्य दलानं केलेल्या कारवाईचे फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देत पहाटे भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीर तसेच पाकिस्तानमधील पंजाब प्रांतात आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. याबाबत मोहोळ तालुक्यातील सौंदणे येथे भाजप कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. भारतीय लष्कराने या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असे नाव दिले. याबाबतही कार्यकर्त्यांकडून कौतुक करण्यात आले होते. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर संपूर्ण जगाचे लक्ष भारत काय भूमिका घेणार याकडे लागून राहिले होते. भारतीय लष्कर याचा बदला घेईल ही उत्कंठा लागलेली असतानाच नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक भारतीय लष्कराने घडवून आणला. यावेळी फटाके फोडत भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैनिकांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंकरराव वाघमारे, सागर वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चा भाजप सोलापूर, सौंदणे ग्रामपंचायत सदस्य रमेश भानवसे, श्रीनाथ वाघमारे, आनंद भानवसे, अमोल नामदे, तुकाराम भानवसे, अविनाश मोकाशी, मारुती भानवसे, गोरख भानवसे, विठ्ठल वाघमारे, संजय भानवसे, सुभाष भानवसे, तानाजी गोडसे, ज्ञानेश्वर भानवसे, ज्ञानेश्वर राऊत, दिगंबर बनसोडे, धनंजय भानवसे, संतोष नामदे, सयाजी राऊत, सचिन भानवसे, विष्णू भानवसे, नागनाथ भानवसे, सौरभ भानवसे यांची उपस्थिती होती.
हा दिवस ज्याची प्रतीक्षा आपण सर्वजण देशभर करत होतो, ती घटना रात्री घडली आणि ज्या अतिरेकी हल्ल्यामध्ये आपल्या देशातील महिलांचं कुंकू पुसलं गेलं, त्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर ही रात्री आपल्या लष्करानं पूर्ण केलेलं आहे. या हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधील पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाच ठिकाणी आणि आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील चार ठिकाणी अशा नऊ ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिरेकीचे हल्ले त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या भारतीय लष्कराने केलेलं आहे. आणि म्हणून अतिशय गौरवशाली हा क्षण आज सबंध देशभर प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये या ठिकाणी या घटनेमुळे आनंद निर्माण होत आहे. आणि म्हणून आज भारतीय लष्कराने केलेल्या कारवाईचा सार्थ अभिमान या ठिकाणी सबंध देशवासियांना नक्कीच आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि अन्य सर्व मान्यवर, स-, त्याचप्रमाणे तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख या सगळ्यांनी मिळून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जी कारवाई या ठिकाणी केलेली आहे, खऱ्या अर्थानं पाकिस्तानचं कंबरडं मोडणारं, अ, अशी ती कारवाई होती आणि म्हणून या कारवाईचा आनंद आज सबंध देशभर होतोय. आज सबंध देशभरामध्ये जवळपास दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी मॉकड्रिल सुद्धा घेण्यात आलेला आहे. भविष्यामध्ये जर अशा प्रकारची कारवाई अतिरेक्याकडून किंवा शत्रू राष्ट्राकडून झाली तर त्याला कशा पद्धतीनं उत्तर द्यायचं आणि आपलं प्रशासन कशा पद्धतीनं तयार असेल हे दाखव चुणूक दाखवण्याची, अ, या मॉकड्रिलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून लष्कराने जी कारवाई केलेली आहे, तमाम तिन्ही लष्करातील सर्व प्रमुखांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिम-, अभिनंदन आणि लष्कराने केलेल्या कारवाईचं नक्कीच तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी कौतुक आहे. भारत माता की जय, भारत माता की जय.